जुलै दोन हजार पंचवीस हा महिना मेष राशीसाठी विविध क्षेत्रात लाभ घेऊन आलाय. परदेशात काम करण्याची संधी सुद्धा मिळू शकते. बनवलेल्या रणनीतीद्वारे व्यवसायातही तुम्ही यशस्वी व्हाल. शिक्षण क्षेत्रातही फायदा होऊ शकतो. नवीन विषयांमध्ये आवड निर्माण होऊ शकते. आर्थिक स्थिती चांगली असेल. अनावश्यक खर्चापासून मुक्ती मिळेल. पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. आरोग्याची विशेष काळजी घेतल्यास ते सुद्धा चांगलं राहील. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत ज्या जुलै महिन्यामध्ये मेष राशीसाठी घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बोलूया नोकरी व्यवसायाबद्दल. नोकरीमध्ये नवीन संधी मिळतील, पण नवीन जबाबदाऱ्यासुद्धा त्याच्याबरोबर येतील. विशेषतः महिन्याच्या सुरुवातीला काही संधी समोर येऊ शकतात. परदेशाशी संबंधित जी काही कामं आहेत त्यामध्ये यश मिळू शकतं. जुनी अडकलेली जी कामं आहेत ती आता पूर्ण होताना दिसतील. भागीदारी किंवा मालमत्तेतून सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. जे नोकरदार लोक त्यांच्या ऑफिसमध्ये लांबचा प्रवास करतात त्यांना देखील तुलनेने चांगले परिणाम मिळतील. ज्यांचे काम क्षेत्रीय काम आहे त्यांना देखील काही चांगले परिणाम मिळू शकतात. आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर मेष राशीच्या लोकांना जुलै महिन्यामध्ये आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मग तुम्ही व्यवसाय करत असा किंवा नोकरी करत असा, लाभाच्या संधी तुमच्यासमोर येऊ शकतात. आर्थिक लाभ जो तुम्हाला होणार आहे तो कुठल्या कुठल्या गोष्टीतनं होऊ शकतो, तर जुनी गुंतवणूक असेल तुमची काही तर त्यावर सुद्धा चांगलं उत्पन्न तुम्हाला या महिन्यामध्ये मिळू शकतं. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला पैसे खूप अनावश्यक खर्च होत आहेत असं वाटू शकतं, पण तेरा जुलै नंतर तुमचे खर्च कमी होतील. तुमच्या उत्पन्नाचा एक मोठा भाग जो अनावश्यक खर्च होत होता तो खर्च थांबेल आणि तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. आर्थिक बाबतीत तुम्हाला सकारात्मक परिणाम या महिन्यामध्ये दिसून येतील. विशेषतः सव्वीस जुलैपर्यंत तुम्ही चांगली बचत करू शकाल. एकंदरीतच जुलै महिना आर्थिक बाबतीत तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. मेष राशीच्या लोकांच्या प्रेमजीवनाबद्दल बोलायचं झाल्यास थोडीशी सावधगिरी या महिन्यात बाळगावी लागणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराला वेळ द्यावा लागणार आहे. तुमचं प्रेमजीवन फुलावं यासाठी थोडेसे प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण काही काही मुद्द्यांवरनं जोडीदारामध्ये वादविवाद होऊ शकतो आणि तो टाळण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. सकारात्मक गोष्टी एकमेकांमधल्या आठवून एकमेकांना त्याची आठवण करून देऊन पुढे चालावं लागेल. जुलै महिना प्रेमजीवनाच्या बाबतीत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देत असला तरी कौटुंबिक बाबतीत मात्र अनुकूल परिणाम देणारा ठरणार आहे. कुटुंबात एखादं शुभ कार्य सुद्धा होऊ शकतं. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्य तुमचं बऱ्यापैकी या महिन्यामध्ये ऐकतील, त्यामुळे तुमच्या मनाला समाधान मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिकदृष्ट्या सुद्धा मदत या महिन्यामध्ये करणार आहात आणि या सगळ्याचाच सकारात्मक परिणाम तुमच्या नात्यांवर होणार आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून प्रेम, आपुलकी मिळणार आहे. भावंडांशी संबंध नक्कीच या महिन्यामध्ये सुधारताना दिसत आहेत.
आता बघूया काळजी कोणत्या कोणत्या गोष्टींची मेष राशीच्या लोकांनी जुलै महिन्यामध्ये घ्यायची आहे. एकूणच आरोग्याची काळजी घ्यायची आहे. मानसिक थकवा तुम्हाला थोडा जाणवू शकतो, त्यासाठी तुम्हाला योग, ध्यान या गोष्टींचा लाभ करून घ्यायचा आहे. उधळपट्टी टाळायची आहे आणि कुठलीही गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरी बाळगायची आहे. कुठे तुम्ही सह्या करताय, कुठले मोठे व्यवहार करताय, तर त्यामध्ये संभाव्य धोके काय काय आहेत याचा अंदाज घेऊनच पुढे जायचं आहे. कुणावरही आंधळा विश्वास ठेवायचा नाहीये, ते तुमच्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. एक जुलैपासून बारा जुलैपर्यंत तुमचं मन ऊर्जा आणि उत्साहाने भरलेलं असेल, त्यामुळे तुमच्या कामांना वेग येईल. तेरा ते अठरा जुलैपर्यंत जरा खर्च होईल आणि आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. एकोणीस ते एकतीस जुलैबद्दल बोलायचं झालं तर या काळात नवीन संधी येतील, तुम्हाला सहकार्य इतरांकडून मिळेल आणि आरोग्यात सुद्धा सुधारणा होईल. आता वळूया उपायांकडे. आता मेष राशीची जी लोकं आहेत, ज्यांना करिअरमध्ये यश मिळत नाहीये किंवा नोकरी मिळत नाहीये किंवा काहीही कितीही प्रयत्न केले तरी व्यवसाय चांगल्या प्रकारे चालत नाहीये, थोडक्यात काय, नोकरी, व्यवसाय, कामधंदा यामध्ये अडचणी येत आहेत, असे जे लोक आहेत त्यांनी एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे जो ज्योतिषशास्त्रात सांगितला जातो. तो म्हणजे रोज सकाळी लवकर उठून स्नान करून बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. ते कसं करायचं? एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकूसुद्धा चालेल, अक्षदा, मिळाला तर एखादं फूल टाकायचं आणि हे जल, हे पाणी सूर्यनारायणाला बरोबर सूर्य उगवायच्या वेळेला अर्पण करायचं. त्याचबरोबर सूर्यमंत्राचा जपसुद्धा हे करत असताना करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा पद प्रतिष्ठा मिळवून देणारा मानला जातो. त्यामुळे जर तुमच्या नोकरी व्यवसायात, करिअरमध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्हाला न चुकता शेहेचाळीस दिवस करायचा आहे. महिला सुद्धा हा उपाय करू शकतात, विद्यार्थी सुद्धा हा उपाय करू शकतात. त्यांनाही अभ्यासामध्ये आत्मविश्वास वाढण्यासाठी या उपायाने मदत होईल. महिलांनी अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी कुठलाही खर्च नाही, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. फक्त सातत्य या उपायामध्ये गरजेचं आहे. आज केलं, चार दिवस नाही केलं, परत दोन दिवसांनी केलं आणि मग तुम्हाला हवा तसा परिणाम नाही मिळाला तर मग तुम्ही म्हणाल की उपाय काम करत नाही. पण सातत्य, सूर्य जसा रोज उगवतो, न चुकता उगवतो, तशीच सूर्याची उपासना करताना त्यामध्ये सातत्य असणं, न चुकता ती गोष्ट रोज करणं अत्यंत आवश्यक असतं. तरच त्या उपायाचा सकारात्मक परिणाम आपल्याला अनुभवायला येतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.